Sangli कारागृहात नेताना केलेली मटण पार्टी पोलिसांना चांगलीच भोवली आहे. एका अधिकाऱ्यासह चार पोलीस कर्मचारी निलंबित झालेत. कोथरूडमध्ये मुरलीधर मोहोळ यांच्या निकटवर्तीयाला मारहाण केल्याच्या प्रकरणानंतर गजा मारणेवर मोक्का कारवाई करण्यात आली. त्यानंतर त्याला पुण्यातील येरवडा कारागृहात ठेवण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्याला सांगली कारागृहात हलवण्यात येणार होतं. कंसे धाब्यावर पोलिसांनी मटण पार्टी केली. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी सीसीटीव्ही फुटेज चेक केलं, त्यावेळी हा सगळा प्रकार समोर आला. सोबतच गजा मारणेला भेटायला दोन फॉर्च्युनर आणि एक थार गाडीतून भेटायला आलेल्या तिघांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवानी पांढरे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहे. शिवानी,
कुख्यात गुंड गजा मारणे याने पोलिसांच्या संरक्षणात असताना महामार्गावरील एका ढाब्यावर मटण पार्टी केल्याचा प्रकार आता समोर आला आहे आणि हा प्रकार समोर आल्यानंतर एका पोलीस अधिकाऱ्यासोबत चार पोलीस कर्मचाऱ्यांवरही निलंबनाची कारवाई केली आहे. गजा मारणेला भेटण्यासाठी ढाब्यावर आलेल्या तिघांवरही कारवाई केली आहे. आपण त्यांची नावं देखील सांगूया. सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज राजगुरू, पोलीस हवालदार महेश बामगुडे, सचिन मेमाणे, रमेश मेमाणे आणि पोलीस शिपाई राहुल परदेशी असं या पोलिसांची नाव आहे. खरं तर या गजा मारणेला पोलिसांनीच मटण पार्टी दिल्याचा देखील प्रकार काही वेळात समोर येऊ शकतो अशी माहिती देखील आहे. कोथरूडमध्ये काही दिवसांपूर्वी प्रकार घडला होता. मुरलीधर मोहोळ यांच्या निकटवर्तीयाला मारहाण करण्यात आली होती आणि त्यानंतर या दोघांनी या सगळ्यांनी सांगली कारागृहात नेताना याच्यासोबत पार्टी केल्याचं समोर आलं आणि त्यानंतर आता पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी कडक कारवाई करत या सगळ्यांवर का निलंबनाची कारवाई केली आहे.
ठीक आहे शिवानी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.